ऑनलाईन बॅच केव्हापासून सुरू होणार? ॲडमिशन लेट घेतले तर मागील व्हिडिओ लेक्चर्स पाहता येणार का? हो, मागील सर्व व्हिडिओ लेक्चर्स पाहता येणार. एक व्हिडिओ लेक्चर किती वेळा पाहता येणार? एक व्हिडिओ लेक्चर तुम्ही तुमच्या वेळेनुसार 3 वेळा पाहू शकता. एखाद्या टॉपिकमध्ये शंका आल्यास मधील चॅट सेक्शनमध्ये तुम्ही शंका पाठवू शकता. 24 तासाच्या आत शिक्षकामार्फत तुमच्या शंकेचे निराकरण केले जाईल. बॅचचा कालावधी किती असेल? 9 महिने. बॅचमध्ये PDF notes मिळणार का? ऑनलाईन बॅचचे टाइम टेबल कसे असेल? 21 सप्टेंबर ते 21 ऑक्टोबर पर्यंत गणित, मराठी व्याकरण आणि राज्यशास्त्र हे 3 विषय शिकवले जातील. म्हणजेच रोज 3 विषयांचे 3 टॉपिक तुम्हाला अभ्यासायचे आहेत. पोलीस भरती ऑनलाईन बॅच करण्यासाठी आताच प्ले स्टोअरवरून एक्सलन्स MPSC Yogesh Shelar हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपला प्रवेश निश्चित करा.